दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे. आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते. ते ऑफिस लोक तुम्हाला द्यायचंय ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन. त्याच्यात घुसायला कशाला करून राहिले?
अमरावतीमध्ये कॉंग्रेस आक्रमक झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांचे शासकीय कार्यालयाचा ताबा खासदार बळवंत वानखेडे यांना देत नसल्याने खासदार बळवंत वानखेडे व आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह कॉंग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले व त्यांनी या कार्यालयाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आहे. यावेळी अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे अमरावती दौऱ्यावर असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. या आधीचे सर्व खासदार हे कार्यालय वापरत होते, पण मी निवडून आल्यानंतर अनेक पत्र देऊन सुद्धा कार्यालयाचा ताबा देण्यात आला नाही. तसेच भाजपचे सरकार असल्याने मला कार्यालयाचा ताबा देत नाही का, असा आरोप खासदार बळवंत वानखेडे यांनी केला आहे.
आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला तीन तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही. आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही. आज डी पी डी सीच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून का म्हणून का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची? जर याच्या आधीचा माजी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं, तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ते ऑफिस चालले. आम्ही किती दिवस शांततेत बसायचं? आम्हाला निधी डी पी डी सीचा एक रुपया त्या ठिकाणी मिळत नाही, आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही. आणि पालकमंत्री आज आलेले आहेत, अख्खा उन्हाळा होऊन गेला, त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम्स होते, अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो.
आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना सात जुलैपासून विठ्ठलाचे चोवीस तास दर्शन मिळणार आहे. सतरा जुलै रोजी एकादशीचा सोहळा पंढरपुरात होत आहे. मानाचा संतांचा पालख्यांचे प्रस्थानही होत आहे. अशावेळी सात जुलैपासून भाविकांना विठ्ठलाचे चोवीस तास दर्शन मिळेल. चोवीस तास दर्शन सुरू झाल्यानंतर विठ्ठलाचे राजोपचार बंद करण्यात येतील. चोवीस तास दर्शनाच्या काळात नित्यपूजा आणि सायंकाळी लिंबू सरबत देण्याची परंपरा आहे. त्यानुसार सात जुलैपासून विठ्ठलाचे चोवीस तास दर्शन सुरू करण्याचा निर्णय मंदिर समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीची बैठक संपन्न झाली आहे. कारण येत्या सतरा जुलै रोजी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे सहकुटुंब सहपरिवार श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या महापूजेस येणार आहेत व सात जुलैपासून श्री विठ्ठलाचा व माता रुक्मिणीचा पलंग निघणार आहे व चोवीस तास येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन खुले राहणार आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. चोवीस तास श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे चरणदर्शन, मुखदर्शन चालू राहणार आहे. त्यानिमित्ताने आजची ही बैठक संपन्न झाली.
भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रप्रथम या विचारावर चालणारी पार्टी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकासाला चालना दिली आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे देशाची विकासाकडे वाटचाल सुरू आहे. हे म्हणणे आहे भारतीय जनता पक्षाचे नेता आकाश फुंडकर यांचे. ते आज यवतमाळमध्ये मीडियाशी बोलत होते. ते पुढे काय म्हणाले पाहूया.
भारतीय जनता पार्टी राष्ट्रप्रथम या विचारावर चालणारी पार्टी आहे. म्हणजे भारत देश हा महासत्ता झाला पाहिजे, विश्वगुरू झाला पाहिजे, या देशाची आर्थिक परिस्थिती ही सर्वोत्तम झाली पाहिजे. आणि आपण पाहिलं असेल की नरेंद्रभाई मोदी या देशाच्या अर्थव्यवस्थेला जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था करण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्या दृष्टीने त्यांनी कामसुद्धा केलेलं आहे. या देशाला आर्थिक उन्नतीकडे ते नेतात आहे. या देशामध्ये विकासाचं जाळं हे पसरवण्यामध्ये मोदीजींचा खूप मोठा वाटा आहे. आज आपण पाहिलं असेल की देशामध्ये हायवेज असतील, एअरपोर्ट असतील, रेल्वे स्टेशनांचा विकास असेल, धार्मिक स्थळांचा विकास असेल, शेतकऱ्यांसाठी घेण्यात येणारे मोठे मोठे निर्णय असतील, इतरही ज्या ज्या गोष्टी या समाजातील विविध घटकांना पाहिजे आहे, आवश्यक आहेत, त्या सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याचं काम हे मोदीजी सध्या करतात आहे.
श्री संत मुक्ताई यांची पालखी सोहळा काल बुलढाणा शहरात दाखल झाला असून आज बुलढाणा शहरातून श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथून आलेल्या आदिशक्ती संत श्री मुक्ताबाई पालखीचे प्रस्थान झाले आहे. यावेळी या ठिकाणी पालखीचे सारस्य बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले आहे. आज ही पालखी बुलढाणा तालुक्यातील येरगाव येथे मुक्कामी असणार आहे. पेरणीपूर्वी मशागतीची सर्व कामे आटोपली असून आता शेतकरी वाट पाहतोय ती चांगल्या पावसाची. मृग नक्षत्रात पेरणी व्हावी अशी शेतकऱ्यांची इच्छा असते, मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे काही शेतकरी जमिनीत ओल आल्याबरोबर पेरणी करायला सुरुवात करतात. पश्चिम विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात काही भागात दमदार पाऊस झाल्यामुळे शेतकरी आता पेरणीच्या कामाला लागले आहे. बुलढाणा जिल्ह्यात भौगोलिक परिस्थितीनुसार दोन भाग पडतात, एक घाटावरचा आणि एक घाटाखालचा. घाटावरच्या भागाला सोयाबीन बेल्ट म्हणतात, तर घाटाखालचा भाग कपाशीसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे आता ज्या ज्या भागात जमिनीत ओल येईल इतका पाऊस पडला त्या त्या भागात शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे.
अमरावतीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आज अमरावतीत होते. यावेळी त्यांनी यशोमती ठाकूर यांच्यावर भाष्य केले. ते यावेळी म्हणाले की विरोधी पक्ष असूनही काँग्रेसमधील लोकांची वागण्याची एक संस्कृती मी पाहिली आहे. कारण मी पृथ्वीराज चव्हाण यांना बघतोय, बाळासाहेब थोरात यांना पाहतोय, वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड यांना मी पाहिलं आहे, ते किती नम्र होते. यशोमती ठाकूर या कधी नॉर्मल बोलतच नाही, त्यांचा हात असा वरच असतो. नेमकं चंद्रकांत पाटील काय म्हणाले ते पाहूया.
नाही, खरं म्हणजे माझं मत विरोधी पक्ष असूनही काँग्रेसबद्दल एक चांगलं संस्कृती, ज्याला म्हणतात की वागण्या बोलण्यातले एथिक्स, असं माझं मत होतं. कारण मी पृथ्वीराज चव्हाणांना पाहतो, मी बाळासाहेब थोरातांना पाहतो, मी विखेंना पाहतो की किती नम्र वर्षाताई गायकवाड यांच्या वडिलांना, एकनाथ गायकवाड स्वर्गीय, त्यांना पाहतो. पण हे कधी नवीनच रूप आहे. परवा त्या प्रणिती शिंदे सोलापूरला मी पालकमंत्री म्हणून गेलो, त्या बैठकीत आल्या, त्या आल्या त्याच यशोमतीताईंसारख्या तंतनात आल्या. मला निमंत्रण नाही. म्हटलं असं नाही आहे ताई, ही आढावा बैठक आहे. मग तुमचे दोन आमदार कसे? तर ते आले, तुम्ही पण आला, बसा. याचं निमंत्रण वगैरे नाही आहे, ही प्रशासक प्रशासकीय बैठक आहे.
जालन्यातील वडीगोंद्री येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे गेल्या दहा दिवसांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको या मागणीसाठी उपोषणाला बसले होते. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने हाके आणि वाघमारे यांची भेट घेतली. शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेअंती लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी उपोषण स्थगित केले. आता यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
कालच्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री, इतर आमचे मंत्री सर्वजण होते आणि त्यामध्ये चांगली चर्चा झाली आणि कुठल्याही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, मराठा समाज, ओबीसी समाज आणि कुणावरही अन्याय होऊ नये आणि म्हणून बरीच चर्चा झाली. त्यामध्ये एक विधा अधिवेशनाच्या काळात पहिल्या आठवड्यामध्ये काही मुद्द्यांवर, काही विषयांवर सर्व पक्षीय बैठक घेण्याचंही ठरलं आणि त्यामुळे आज त्यांनी शासनाच्या शिष्टमंडळाला मान देऊन त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यांना मी धन्यवाद.
गोंदिया जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार रमेश कुथे यांनी शुक्रवारी भाजपला रामराम ठोकला. त्यांनी त्यांचा राजीनामा भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठविला आहे. रमेश कुथे हे शिवसेनेकडून एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे दोनदा निवडून आले आहेत. ते काँग्रेसमध्ये जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. ते काय म्हणाले पाहूया.
कल मेरा पूरे छः साल हो गए भारतीय जनता पार्टी को और मैंने कल अपना त्यागपत्र आदरणीय बावनकुळे जी को भेज दिया. पोस्ट से भेजा मैंने. हाँ, क्यों पोस्ट से भेजा? इतनी तैयारी होने के बाद भी व्हाट्सएप वगैरह सब है.
मैं लड़के को जब जिला परिषद टिकट नहीं मिली तो मैंने दस बार देवेंद्र जी को फ़ोन लगाया, दस बार बावनकुळे जी को फ़ोन लगाया, जैसे किसी नेता ने फ़ोन उठाया नहीं. और उस दिन से मैंने इनका नंबर डिलीट कर दिया था, इसलिए कल मैंने पत्र से राजीनामा भेजा अपना. भारतीय जनता पार्टी वैसे भी ओबीसी समर्थनार्थ नहीं है, ओबीसी की हित की बात करेंगे नहीं, समझ लेना, चाहे वो मराठे का युद्ध हो, मराठी समाज का हो, चाहे महाराष्ट्र अपना ओबीसी का हो, ये चाहेंगे दोनों समाज लड़ते रहे और इनका भला हो. भाई नाना पटोले यांचे आमचे जुने संबंध, ते लोकसभेच्या वेळी आले होते प्रशांत पडोळेला घेऊन, फक्त उमेदवार आशीर्वाद घेण्याकरता आला होता. त्यानंतर एका लग्नात नानाभाऊ आले होते, मी त्या लग्नात गेलो नव्हतो कारण डोळ्याचं ऑपरेशन झालं होता, मग नानाभाऊ भेटायला आले. बोलणी होतात जनरल, तशा बोलणी झाल्या त्या होईल असं ठीक आहे. ही भूमिका जे कार्यकर्ता ठरवतील ते भूमिका.
संग्रामपूर तालुक्यात चाळीस टक्केपेक्षा अधिक क्षेत्रात बागायती कापूस पिकांची लागवड शेतकऱ्यांनी केली असल्याने पिकाला मुबलक पाणीपुरवठा होण्याची नितांत गरज असताना महावितरणच्या ढिसाळ कारभारामुळे अनेक शिवारातील बंद असलेल्या वीज पुरवठा सुरळीत करा अशी मागणी स्वाभिमानच्या पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अभियंता यांच्याकडे निवेदनातून केली आहे. यावेळी स्वाभिमानचे रोशन देशमुख, गोकुळ गावंडे, विशाल सावंत, आकाश झारमरे, मनीलाल राजनकर सह शेतकरी उपस्थित होते. उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना जालना येथील वीरा हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. ओबीसी आरक्षण बचावाच्या मागणीसाठी हाके आणि वाघमारे हे उपोषणाला बसले होते. मागच्या दहा दिवस यांनी आमरण उपोषण केलं. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने दिलेल्या आश्वासनानंतर हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. मात्र त्यांना आता काही दिवस उपचाराची आवश्यकता असल्यानं त्यांना शहरातील वीरा मेडिसिटी या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून काही दिवस त्यांच्यावर उपचार केले जाणार आहे.